हरे कृष्णा. प्रिय सज्जनांनो, एका भक्ताने खूप सुंदर जिज्ञासा केली की प्रभूजी माया म्हणजे काय, कृपा करून आम्हाला सांगाल का? प्रिय भक्तांनो, आपण एका छोट्याशा उदाहरणाद्वारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. उन्हाळ्याचे दिवस आहे, तळतळ सूर्यदेव तपतोय आणि दुपारची वेळ आहे आणि अशा या दुपारच्या वेळेमध्ये रस्त्याने काय आपली गाडी चालतोय आणि डांबर रोड पूर्ण पाण्याने ओला चुंब दिसतोय. असं वाटतं की पाऊस पडलाय की काय, ओला चुंब दिसतोय, परंतु काय खरंच त्या ठिकाणी पाणी आहे का? दिसतोय पाण्याने ओला चुंब, परंतु एक पाण्याचा थेंबही त्या ठिकाणी नसतोय. आपणा सर्वांना अनुभव आला असेल, आपण सर्वांनी पाहिलं असेल. जे सत्य नाही ते सत्य वाटणे म्हणजे माया. ज्या ठिकाणाहून आपल्याला दुःख मिळतं आणि आपलं मन म्हणतं की नाहीये, तिथूनच आपल्याला सुख भेटेल, तिथूनच आपल्याला आनंद भेटेल, म्हणजे माया. ज्या गोष्टी या जगामध्ये टेम्पररी आहेत, तात्पुरत्या आहेत आणि तात्पुरत्याच गोष्टीला आपण काय परमानंद, आपण कायम स्वरूपी मानणे म्हणजे माया. अहो, ज्या ठिकाणी अविद्या आहे आणि तिथून आपल्याला विद्या भेटणार म्हणजे माया. अहो, या जगामध्ये खरे संबंध आपले कुणाशी आहेत, कायमचे संबंध कुणासोबत आहेत, तर ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण पांडुरंगांप्रती आपले संबंध आहेत. म्हणून तर आपले संत सांगतात की Krishna माझे माता, Krishna माझे पिता, बहीण बंधू चुलता Krishna माझा, Krishna माता Krishna पिता Krishna धन प्राण. वास्तविक खरे संबंध आपले भगवंतांशी आहेत, भगवान श्रीकृष्णांशी आहेत. परंतु जे या जगामध्ये आपले तात्पुरते ज्यांच्याशी संबंध आहेत त्यालाच आपण सर्वस्व काही समजतो, त्यालाच आपण सर्वस्व काही मानतो, म्हणजे माया. म्हणून प्रिय भक्तांनो, आपण सर्वजण या मायेच्या कचाट्यामध्ये आपण अडकलेलो आहोत. म्हणून आपण या कचाट्यातून बाहेर पडलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला सांगतात की हे कौंतेया, दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्तया मामे एव पद प्रपदंते माया मेताम तरंती ते. की हे अर्जुना, माझी जी बहिरंगा शक्ती आहे, दैवी शक्ती आहे, माया शक्ती आहे, हिला पार करणे फार कठीण आहे, फार कठीण आहे. परंतु मामे एव प्रपदंते माया मेताम तरंती ते, जर करता आपण भगवान श्रीकृष्णांना जर करता आपण शरण गेलो तर आपण या मायेच्या कचाट्यातून बाहेर पडू शकतोय. तर भगवान श्रीकृष्णांना आपण कसं बरे शरण गेलं पाहिजे? आपले संत, आपले आचार्य सांगतात की आपण भगवंतांच्या नाम रूप गुण लीला याचा आश्रय घेतला पाहिजे. विशेष करून कलियुगामध्ये आपण भगवंतांच्या नावाचा जप केला पाहिजे. काय म्हटलेलं आहे? हरे कृष्ण हरे कृष्ण Krishna Krishna हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आपण या महामंत्राचा जप केला पाहिजे आणि आपण असा हृदयापासून जर करता भगवंतांच्या नावाचा जप केला तर आपण या मायेच्या कचाट्यातून आपण सुटू शकतो, भगवंत आपल्याला मदत करू शकतायत. तर ही आहे खरी माया. आणि जे नाही त्याला सत्य मानणे ही आहे माया. आणि या मायेतून आपण बाहेर कसं पडू शकतो? भगवंतांच्या नाम रूप गुणलीलेचा आश्रय घेऊन आपण या मायेच्या कचाट्यातून बाहेर पडू शकतोय. हरे Krishna.